सोलापूर महानगरपालिकेचे निवृत्त तत्कालीन आयुक्त चंद्रकांत गुडेवार हे सोलापूर शहर मध्य या मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असल्याच्या बातम्या लागल्या. गुडेवार हे पद्मशाली समाजाचे असल्याने आणि सोलापूरमध्ये त्यांच्या नावाचे वलय असल्याने त्यांची चांगलीच चर्चा झाली. परंतु आता भाजपचे युवा नेते देवेंद्र कोठे यांच्यासाठी चंद्रकांत गुडेवार यांनी माघार घेत त्यांना पाठिंबा दिला आहे. यानंतर देवेंद्र कोठे यांनी गुडेवार यांचे आभार मानत केलेली पोस्ट याप्रमाणे: मोठी माणसं केवळ वयाने नाही तर त्यांच्या अनुभवातून, विचारातून आणि कृतीतूनही मोठी बनतात याची प्रचिती आज पुन्हा एकदा माजी आयुक्त आदरणीय चंद्रकांत गुडेवार साहेबांच्या निर्णयातून आली. गुडेवारांनी स्वतः शहर मध्यमधून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता, परंतु तो त्यांनी मागे घेत निवडणूक न लढवण्याचा निर्णय जाहीर केला. शहर मध्यसाठी माझ्या नावाला त्यांनी पाठिंबा दिला. इतकंच नव्हे तर इतरांनाही माझ्या नावाची शिफारस करण्यासाठी त्यांनी आवाहन केल्याचं ऐकून माझं मन भारावून गेलं आहे. माझ्या कर्तृत्वावर आणि कार्यपद्धतीवर त्यांनी विश्वास दाखवला याचा आनंद आहेच. त्यांच्या अनुभवांचा अमूल्य ठेवा, त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांचा आशीर्वाद मला पुढील वाटचालीसाठी एका अनमोल आधारासारखा ठरणार आहे. साहेबांच्या या सहकार्यासाठी मी नतमस्तक आहे आणि त्यांच्या विश्वासाचं चीज करण्यासाठी मी संपूर्ण प्रयत्न करेन हे वचन देतो. शेवटी त्यांचा माझा हेतू एकच होता, तो म्हणजे या मतदारसंघाचा आणि आपल्या सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सदैव झटीन याची ग्वाही देतो. सोलापूर ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेले पोलीस हवालदार इक्बाल शेख यांनी आजतागायत पोलीस दलात उल्लेखनीय कामगिरी करून आपल्या कामाचा ठसा देशभरात उमटवलेला आहे. याच कामाची दखल विदेश मंत्रालयाने घेतली असून त्यांची Ministry of External Affairs Delhi येथील विशेष प्रशिक्षणासाठी निवड झाली आहे आणि काही कालावधीचे प्रशिक्षण पूर्ण करून ते विदेशात सेवा बजावणार आहेत. या कामगिरीने सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचा गौरव त्यांनी वाढवला आहे. परराष्ट्र मंत्रालयात निवड झालेले सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातून ते पहिलेच पोलीस अंमलदार ठरले आहेत. सन 2003 मध्ये इक्बाल शेख पोलीस दलात रुजू झाले. संगणकीय आणि इतर तांत्रिक ज्ञानाच्या अनुभवामुळे त्यांना स्थानिक गुन्हे शाखा तसेच CCTNS विभागात विविध महत्त्वाच्या कामांकरता नियुक्त करण्यात आले. CCTNS विभाग येथे कर्तव्यावर असताना इक्बाल शेख यांनी CCTNS प्रणालीमध्ये सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात राज्यात अग्रस्थानीच ठेवून वैयक्तिक पदके आणि राज्यस्तरीय फिरते चषक मिळवून दिले. तसेच अनेक कौशल्य स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन परिक्षेत्रीय, राज्यस्तरीय तसेच अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्यांमध्ये प्रावीण्य मिळवून 11 सुवर्ण, 9 रौप्य, 14 कांस्य पदके, राष्ट्रीय पारितोषिक, पोलीस महासंचालक पदक, 40 पेक्षा जास्त प्रशंसापत्रे पटकावली आहेत. पोलीस हवालदार इक्बाल शेख यांची कामगिरी उत्कृष्ट होतीच. दरम्यान विदेश मंत्रालय दिल्ली येथे अतिवरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्यांची मुलाखत घेण्यात आली. त्यांनी अत्यंत प्रभावीपणे आणि उत्तमरित्या दिलेल्या मुलाखतीमुळे विदेश मंत्रालयाकडून देखील दखल घेत विशेष प्रशिक्षण आणि विदेशातील सेवेची संधी त्यांना प्रदान केली आहे. याबद्दल विशेष पोलीस महानिरीक्षक विरेश प्रभू, तत्कालीन पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपअधीक्षक गृह विजया कुर्री, पोलीस निरीक्षक विकास दिंडुरे, CCTNS Suresh Nimbalkar, गुन्हे शाखा सहकारी अंमलदार फिरोज तांबोळी, संजय सावळे, स्वप्नील सनके, निलेश रोंगे, अभिजित कांबळे तसेच महाराष्ट्र पोलीस दलातील सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार आणि मित्रपरिवाराकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. पॉक्सोच्या गुन्ह्यामधून आरोपीची जामिनावर मुक्तता झाली. यात हकीकत अशी, 15 जून 2024 पासून पीडिता ही तिच्या कॉलेजमध्ये शिकणारा तोंड ओळखीचा मुलगा वाहिद याने पीडिता कॉलेजमध्ये ये जा करत असताना तिच्याकडे वाईट नजरेने पाहत होता. 20 ऑगस्ट 2024 रोजी यातील पीडिता दुपारी 3 वाजता कॉलेजमध्ये मैत्रिणीसोबत वॉशरूमला जात असताना यातील आरोपी क्रमांक 1 याने पीडितेकडे बघून विचित्र आवाज काढून शुकशुक करून घाणेरडे इशारे करू लागला. 21 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता कॉलेज सुटल्यावर पीडित ही मैत्रिणीसोबत गेट बाहेर येत असताना आरोपी गेट समोर उभा होता. पीडिता ही समोरून जात असताना आरोपीने पीडितेच्या डाव्या हातास खेचून ओढून बोलला की माझ्या भावाला घेऊन आलेलो आहे, तुला बघून घेतो, तुला आता सुट्टी नाही, अशा आशयाची फिर्याद आरोपीवर BNS कलम 74, 75 1 I, 79, 351 2, 3, 5 आणि बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम कलम 8, 11, 12 प्रमाणे आरोपी शाहिद बादशाह शेख याच्यावर जेल रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आली होती. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट अखिल शाक्य यांनी वकीलपत्र दाखल करून युक्तिवाद केला. सदरच्या युक्तिवादामध्ये आरोपीचा सहभाग प्रत्यक्षपणे सदर घटनेमध्ये कुठेही आढळून येत नाही. आरोपीवर बिनबुडाचे आरोप करून खोट्या स्वरूपाची फिर्याद दाखल केली आहे असा युक्तिवाद केला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपीची मेहरबान विशेष न्यायाधीश पॉक्सो SV केंद्रे यांनी 20,000 रुपयांच्या जामिनावर मुक्तता करण्याचा आदेश दिला. यात आरोपीतर्फे advocate Akhil Shakya, advocate Ajinkya Shakya, advocate Darshana Chakravarti, advocate Ashwini Kamble. 15 September 2024 रोजी भारतीय जनता पार्टीकडे सोमेश वैद्य यांनी इच्छुक उमेदवार म्हणून लेखी अर्ज पक्षाकडे सादर केला. त्यांना उमेदवारी द्यावी म्हणून त्यांच्या समर्थनार्थ माजी नगरसेवक पक्षनेता श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक राजश्री चव्हाण, वरलक्ष्मी पुरुड, राजश्री पाटील बिराजदार, जुगनुबाई आंबेवाले यांनी लेखी शिफारस केली होती. याबाबत पक्ष संघटनेला न विचारता त्यांनी अशा प्रकारचे कृत्य केले. याबाबत त्यांना पक्ष संघटनेकडून कारणे दाखवा नोटीस देऊन 3 दिवसात खुलासा मागवण्यात आला. अशाच प्रकारे माजी उपमहापौर राजेश काळे हे वारंवार प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून पक्षविरोधी आणि पक्षाच्या लोकप्रतिनिधींविरोधात वक्तव्य केले आहे आणि करत आहे. त्यांनाही अशाच प्रकारची नोटीस देऊन 3 दिवसात खुलासा मागवण्यात आला आहे. खुलासा आल्यानंतर प्रदेश स्तरावरील वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करण्यात येईल अशी माहिती शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी माध्यमांना दिली.
मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराज यांच्या निषेधार्थ एमआयएम पक्षाच्या वतीने मुंबईत 23 सप्टेंबर रोजी राज्यस्तरीय आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात एमआयएमचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकर्त्यांची मोठी बैठक पार पडली. या बैठकीनंतर सोमवारी होणाऱ्या मुंबईतील मोर्चाला सोलापुरातून हजारो कार्यकर्त्यांनी जाण्याचा निर्धार केला आहे. यानंतर शाब्दी यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा मुंबईत होणार आहे. एमआयएम पक्षाच्या मोर्चानंतर राज्य सरकार रामगिरी महाराजांना निश्चित अटक करेल असा विश्वास व्यक्त करताना शाब्दी यांनी सोलापुरातील सर्वपक्षीय मुस्लिम नेत्यांना या मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन केले. अंगणवाडी सेविकेला जातीवाचक शिवीगाळ करून वाईट उद्देशाने हात धरून मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून विनयभंग केल्याप्रकरणी बार्शी तालुका पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहिता 74, 75, 79, 351(2), अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 3(1)(r), 3(1)(s), 3(1)(w), 3(1)(w)(2), 32VA या कलमान्वये गुन्हा दाखल असून आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. सचिन मनोहर थोरात असे त्या आरोपीचे नाव आहे. याबाबत अंगणवाडी सेविका मुलांना शिकवत असताना आरोपी हा त्याच्या मुलास घेऊन अंगणवाडीत आला. खुर्चीवर येऊन बसून मुलांना तुम्ही या बाईचे काही ऐकू नका, मी तुम्हाला मोबाईलमध्ये लहान मुलांची गाणी लावून देतो असे म्हणून सेविकेकडे वाईट नजरेने बघत होता. तसेच इशारे करत हात धरून मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून विनयभंग केला. तुझी लायकी नाही, तू कामावरून स्वतःहून राजीनामा दे, नाहीतर मी तुला असाच त्रास देणार अशी धमकी त्याने फिर्यादी दिल्याचे म्हटले आहे. आरोपी सचिन थोरात याने विधिज्ञांमार्फत बार्शी येथील मेहरबान सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. सदरील जामीन अर्जाची सुनावणी दरम्यान पीडित महिलेने तिच्या विधिज्ञांमार्फत लेखी म्हणणे आणि महत्वाची कागदपत्रे न्यायालयात दाखल करून आरोपीचे जामीन अर्जास हरकत घेतली. फिर्यादीचे विधिज्ञ आणि सरकारी विधिज्ञ यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून मेहरबान जिल्हा आणि सत्र न्यायाधीश विक्रमादित्य मांडे यांनी आरोपी सचिन मनोहर थोरात याचा जामीन अर्ज नामंजूर केला. याकामी फिर्यादी पीडित महिलेच्या वतीने ॲडव्होकेट सुहास कांबळे, ॲडव्होकेट आकाश तावडे यांनी काम पाहिले, तर सरकारी विधिज्ञ ॲडव्होकेट दिनेश देशमुख यांनी काम पाहिले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद येथे ईद ए मिलाद निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास 52 रक्तदात्यांनी सहभाग नोंदवून रक्तदान केले. ईद ए मिलाद उत्सव समिती औराद आणि श्री महात्मा बसवेश्वर ब्लड सेंटर सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने औराद येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन गावचे सरपंच शशिकांत बिराजदार, उपसरपंच एरण्णा बनसोडे, माजी उपसभापती संदीप टेळे, मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, औराद बीट अंमलदार police head constable Avinash Patil, Mandrup बीटचे कॉन्स्टेबल माजिद शेख, गावचे पोलीस पाटील सैपन बेगडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे म्हणाले, औराद येथील ईद ए मिलाद उत्सव समितीने रक्तदान शिबिरासारखा सामाजिक उपक्रम राबवून हिंदू मुस्लिम एकोप्याची भावना पाहावयास मिळाल्याचे सांगितले. शेवटी बोलताना त्यांनी आवाहन केले की कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा कोणी जर प्रयत्न केला तर त्यांची हयगय केली जाणार नाही. या रक्तदान शिबिरास औराद गावचे सरपंच शशिकांत बिराजदार, उपसरपंच इरण्णा बनसोडे, मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, हेड कॉन्स्टेबल अविनाश पाटील, बीटचे कॉन्स्टेबल माजिद शेख, माजी सभापती संदीप टेळे, शांतकुमार गडदे, अरविंद शेतसंधी, संजय वाघमारे, गावचे कर्तव्यदक्ष पोलीस पाटील सैपन बेगडे, मुस्लिम समाज अध्यक्ष भैया मकानदार, अझहर अत्तार, हुसेन फकरी, अमीन शेतसंधी, तौफिक अत्तार यांच्यासह ईद ए मिलाद उत्सव समितीचे सदस्य मंडळींसह औराद येथील ग्रामस्थ मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे यांनी काही दिवसांपूर्वी मंद्रुपचे ग्रामदैवत श्री मळसिद्धप्पा मंदिरात आगामी दक्षिण सोलापूर मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याची इच्छा व्यक्त केली होती. त्या अनुषंगाने गुरुवारी 18 सप्टेंबर 2024 रोजी त्यांनी गावभेट दौऱ्यास प्रारंभ केला. या दौऱ्याची सुरुवात विकास संवाद यात्रेच्या माध्यमातून हत्तूर येथे सकाळी 11:30च्या सुमारास हत्तूरचे ग्रामदैवत श्री सोमेश्वर मंदिरात श्री सोमेश्वर महाराजांचा आशीर्वाद घेऊन विकास संवाद यात्रेस प्रारंभ केला. हत्तूरच्या ग्रामस्थ मंडळींकडून भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. हत्तूर, वडकबाळ, वांगी, मनगोळी, गावडेवाडी, अकोले, मंद्रुप, गुंजेगाव, वडापूर, अंत्रोळी या गावातील गावदेवतांचे दर्शन घेऊन विकास यात्रेचा प्रारंभ केला. याचवेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे यांचा वरील गावातील ग्रामस्थ मंडळींकडून सत्कार करण्यात आला. वडकबाळ, मनगोळी, गावडेवाडी, अकोले, मंद्रुप, गुंजेगाव, वडापूर, अंत्रोळी आणि शेवटी 8च्या सुमारास कंदलगाव येथील ग्रामदैवत श्री केदारेश्वर मंदिरात महाआरती करून विकास यात्रेची सांगता झाली. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे यांच्या विकास संवाद यात्रेस वरील सर्व गावातील ग्रामस्थ मंडळींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कंदलगाव येथील विकास संवाद यात्रेच्या कॉर्नर बैठकीस जाहीर सभेचे स्वरूप आले होते. मळसिद्ध मुगळे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है असा नारा विकास संवाद यात्रेच्या गावातील ग्रामस्थ मंडळींकडून देण्यात आला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर जिल्ह्यात आज महास्वच्छता श्रमदान शिबिरात हजारो युवक व ग्रामस्थ सहभागी झाले. स्वतः सीईओ कुलदीप जंगम यांनी हातात झाडू घेऊन सिद्धेश्वर मंदिर परिसराची साफसफाई केली. सोलापूर जिल्ह्यात आज 11 तालुक्यातील 1019 ग्रामपंचायतींमध्ये स्वच्छता ही सेवा या उपक्रमांतर्गत महास्वच्छता श्रमदान करण्यात आले. एक दिवस माझ्या गावासाठी या शीर्षकाखाली हजारो हात श्रमदानासाठी राबले. ऐतिहासिक मंदिराचा परिसर, बस स्थानके, शासकीय इमारती, सार्वजनिक ठिकाणी जिल्ह्यात मोहीम राबवण्यात आली.
जिल्ह्यात बचत गटांसह युवक, विद्यार्थी आणि ग्रामस्थांसह शासकीय कर्मचाऱ्यांनी स्वच्छतेबरोबर व्यापक स्वरूपाची जनजागृती करत 5 लाखांपेक्षा अधिक जिल्हावासियांना स्वच्छतेची शपथ दिली. सकाळी 8 वाजता सीईओ कुलदीप जंगम हातात हातमोजे घालून स्वच्छता मोहिमेसाठी सरसावले. आणलेला नारळाचे केसर, प्लास्टिक स्वतः विलगीकरण करत ग्रामस्थांना कचरा विलगीकरणाचे धडे दिले. प्लास्टिक कचरा विलगीकरण करत 5 बॅगा प्लास्टिकने भरण्यात सीईओ स्वतः स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले. नंतर शेकडो लोक स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले. सोबत प्रशालेतील विद्यार्थी सहभागी झाले होते. उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, मंगळवेढा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी योगेश कदम, विस्तार अधिकारी नरळे, ग्रामसेवक गोरख जगताप, सरपंच साधना डोके, तानाजी डोके, पाणी व स्वच्छता विभागातील सचिन जाधव, सचिन सोनवणे, शंकर बनगर, प्रशांत दवडे, महादेव शिंदे यांच्यासह ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे एका 61 वर्षीय पुरुष रुग्णावर अवघड आणि दुर्मिळ अशी शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यात आल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत दिली. शासकीय रुग्णालय म्हटले की सर्वसाधारण दर्जाची रुग्णसेवा आणि उपचार नजरेसमोर उभे राहतात, परंतु श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर या शासकीय रुग्णालयात उच्च दर्जाची रुग्णसेवा आणि अत्याधुनिक उपचार दिले जात आहेत. सर्वसाधारण आजारासोबतच अतिशय दुर्मिळ अशा आजारावर सुद्धा अत्याधुनिक उपचार केले जातात. नुकतेच अधिवृक्क ग्रंथीची गाठ या अतिशय दुर्मिळ आजारावर श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करण्यात आली. 61 वर्षीय पुरुष रुग्णावर ही शस्त्रक्रिया करण्यात आली. अँड्रिनल ग्लँड ट्यूमर हा आजार अतिशय दुर्मिळ म्हणजेच 10 लाखात 2 ते 8 व्यक्तींना होतो. या ग्रंथीतून विविध संप्रेरके स्रवली जातात, त्यामुळे रुग्णाचा रक्तदाब वाढतो, डोके दुखणे, चक्कर येणे, मळमळणे, छातीत धडधड करणे अशी लक्षणे दिसून येतात. याशिवाय गाठीमुळे पोटदुखी आणि अशक्तपणा येतो. हा आजार अतिशय दुर्मिळ असल्याने नियमित शस्त्रक्रिया करणे आव्हानात्मक असते. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे अधिष्ठाता doctor Sanjeev Thakur, doctor Sanchit Khare, doctor Amey Thakur, doctor Alisha Mathur यांनी रुग्णावर दुर्बिणीद्वारे यशस्वीरित्या शस्त्रक्रिया केली. तर doctor Nilambari Adke, doctor Manjiri Deshpande, doctor Sagar Pargunde यांनी भूलतज्ञ म्हणून काम पाहिले. सागर भोसकर आणि विल्यम गायकवाड यांनी सहाय्यक म्हणून काम केले. या आणि अशा अनेक प्रकारच्या विविध अत्याधुनिक शस्त्रक्रिया आणि उच्च दर्जाचे उपचार हे डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिपत्याखाली असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे मोफत दिले जातात. याचाच एक भाग म्हणून 24 सप्टेंबर 2024 रोजी व्हेरिकोज वेन्स अर्थात पायावरील फुगलेल्या शिरा या आजारावर अत्याधुनिक लेझर पद्धतीने उपचार शिबिराचे आयोजन केले आहे. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा. 15 ते 23 सप्टेंबर या कालावधीत ओपीडी क्रमांक 27 येथे सकाळी 9 ते दुपारी 12:30 या वेळेत रुग्णांनी पूर्व नाव नोंदणी करणे आवश्यक आहे, असे रुग्णालय प्रशासनाने कळवले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.